कर्तृत्ववान अधिकारीच भारताचे भविष्य उजळवू शकतात, रवींद्र खेडकर. भारताच्या लोकशाहीला खऱ्या अर्थाने बळकटी द्यायची असेल तर राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, लोकसभा अध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष, विधान परिषद अध्यक्ष, राज्यपाल, निवडणूक आयुक्त, न्यायमूर्ती तसे ईडी, इन्कम टॅक्स सारख्या जबाबदारीच्या पदांवर फक्त प्रामाणिक, निडर व कर्तव्यदक्ष अधिकारी नेमले पाहिजेत, असं प्रतिपादन केंद्रीय मानवाधिकार संघटन दिल्लीचे महाराष्ट्र राज्य सचिव आणि CT India News Amravati जिल्हा प्रतिनिधी रवींद्र खेडकर यांनी केले. आज भारत डिजिटल इंडियाकडे वाटचाल करीत असला तरी अजूनही ग्रामीण भागांमध्ये रस्ते, वीज, दवाखाने व शाळांची कमतरता असल्याने जनता विकासापासून वंचित आहे. देशाचा पाया मजबूत करायचा असेल तर तळागाळातील विकास साध्य करणे अत्यावश्यक आहे, असं रवींद्र खेडकर यांनी सांगितले. त्यांनी पुढे म्हटलं आहे की देश भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी निवडणूक आयोगाने श्री तुकाराम मुंढे यांच्यासारखे पारदर्शक व प्रामाणिक अधिकारी निवडणूक आयुक्त पदावर नेमले पाहिजे. असे अधिकारी संविधानाचं रक्षण करतील व भारताला प्रगतीकडे घेऊन जातील, तेव्हाच भारत सुजलाम सुफलम होईल. CT India News साठी केंद्रीय मानवाधिकार संघटन दिल्ली महाराष्ट्र राज्य सचिव रवींद्र खेडकर.